वाहतूक कोंडीने त्रस्त मुंबईकरांसाठी आता एक आनंदाची बातमी समोर येत आहे. मुंबईत येत्या नोव्हेंबरमध्ये नव्या पुलाचे काम सुरू होणार असून त्यामुळे 90 मिनिटांचा प्रवास फक्त 5 मिनिटात होणार आहे. वाहतूक कोंडीने त्रस्त मुंबईकरांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. मुंबईत येत्या नोव्हेंबरमध्ये नव्या पुलाचे काम सुरू होणार असून त्यामुळे 90 मिनिटांचा प्रवास फक्त 5 मिनिटात होणार आहे. यामुळे प्रवाशांचा वेळ आणि पैसा देखील वाचणार आहे. पश्चिम उपनगरातील मढ आणि वर्सोवा या दोन समुद्र किनाऱ्यांना जोडणाऱ्या या पुलाला केंद्र सरकारकडून पर्यावरणीय मंजुरी देखील मिळाली आहे. लवकरच उच्च न्यायालयातून आणि कार्यारंभाची परवानगी घेण्यात येणार असून त्यानंतर प्रत्यक्ष या कामाला सुरुवात होईल. वाहतूक कोंडीने त्रस्त मुंबईकरांसाठी आनंदाची बातमी. मुंबईत येत्या नोव्हेंबरमध्ये नव्या पुलाचे काम सुरू होणार आणि यामुळेच 90 मिनिटांचा प्रवास फक्त 5 मिनिटात होणार. यामुळे प्रवाशांचा वेळ आणि पैसा देखील वाचणार आहे आणि पश्चिम उपनगरातील मढ आणि वर्सोवा या दोन समुद्र किनाऱ्यांना जोडणाऱ्या या पुलाला आता केंद्र सरकारकडून पर्यावरणीय मंजुरी देखील मिळाली आहे.